हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? मग आजचा काय प्लॅन आहे तुमचा? माझा तर प्लॅन ऑलरेडी ठरला आहे. मी बनवणार आहे भरलेल्या मिरच्यांची भजी. तिखट, झणझणीत आणि कुरकुरीत अशी भरलेल्या मिरच्यांची भजी. चला तर मग करूया त्याची तयारी. त्याच्यासाठी मी घेतलेल्या आहेत मस्त मोठ्या अशा भावनगरी मिरच्या, ज्या मी पाण्यात स्वच्छ धुवून घेतल्यात आणि त्यांना असं एक कट मारून घेतेय. आपल्याला त्याच्यात स्टफिंग भरायचं आहे म्हणून. आणि त्याच्यातल्या सर्व बिया काढून घेते. बिया काढल्याने कसं होईल, थोडंसं तिखटपणा त्याचा कमी होईल. आणि मग स्टफिंगसाठी मी घेतलेले आहेत बटाटे. बटाट्यांना मी 4 शिट्या येईपर्यंत उकडून घेतलेला आहे. बटाटे उकडून झाल्यावरती त्यांना कुस्करून घ्या. कुस्करून झाल्यावरती की नाही त्याच्यात आपल्याला टाकायचे एकदम मिनिमम मसाले. त्याच्यासाठी मी घेतलेले अगदी थोडं एक 4 ते 5 लसूण पाकळ्यांची पेस्ट, खूप सारी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि त्याच्यानंतर टाकणार आहे त्याच्यामध्ये थोडीशी हळद, फक्त रंग येण्यासाठी. इतकेच बेसिक मसाले टाकायचे आहेत, आपल्याला टेस्ट त्याची चेंज करायची नाहीये. आणि हे सर्व मसाले टाकल्यावरती त्यांना एकदा मिक्स करून घ्या व्यवस्थित. मिक्सिंग झालं की आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे आपल्या त्या मिरच्यांमध्ये. बघा हिरो आलेला आहे. आता हिरोमध्ये करूया आपण छानपैकी अशी स्टफिंग. हिरव्या मिरच्यांमध्ये आपण ही व्यवस्थित भरपूर अशी स्टफिंग भरून घेऊया. आणि आता मेन आहे ते बाहेरचं बॅटर. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे बेसनाचं पीठ, कुरकुरीतपणा येण्यासाठी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, कलर येण्यासाठी घेतलेली आहे हळद, चवीसाठी जिरे, डायजेशनसाठी ओवा आणि आपला अजून एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे आपली कोल्हापुरी चटणी. आणि ह्या सगळ्यांना टेस्ट मिठाशिवाय तर येऊ शकत नाही म्हणून मीठ घेतलंय, थोडीशी लसूण पेस्ट आणि थोडीशी आले पेस्ट घेतलेली आहे आणि खूप सारी हिरवीगार कोथिंबीर त्याच्यावरती भुरभुरली आहे. आणि मग हे सर्व जिन्नस मी एकत्र करून घेतलेले आहेत, आधी कोरडेच केलेत. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि आपल्याला हवे तितकी पातळ अशी त्याचं बॅटर करून घेऊया. असं छान व्यवस्थित मिक्स करून एक पातळसर बॅटर आपलं जेव्हा रेडी होणार तेव्हा आपण ह्याच्यामध्ये आपल्या भरलेल्या, अरे परत एकदा आपला हिरो आलेला आहे, तर आपल्या ह्या मिरच्या व्यवस्थित भरलेल्या मिरच्या ह्या आपण बेसनामध्ये अशा कोट करणार आहोत. आणि तळण्यासाठी मी घेतलेली आहे कढई. कढईमध्ये टाकलंय तेल आणि ह्या मिरच्या सांभाळून तेलामध्ये टाका. तेल असतं गरम आणि मिरच्या सोडताना हाताला भाजू नये ह्याची पूर्ण काळजी घ्या. ही अशी तेलामध्ये मिरच्या सोडल्यावरती थोडंसं त्याला वरतून असं तेलाने काय म्हणतात ते तेल त्याच्यावरती थोडंसं टाकून घेऊया, जेणेकरून ते चिपकणार नाहीत. आणि मग अशाच आपण हळूहळू त्यांना उलटून पालटून छान असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही बघताय ना किती सुंदर रंग आलाय त्याला. असं वाटतंय की कधी एकदा माझ्या सर्व भज्या तळून होत आहेत आणि मी कधी एकदा त्यांच्यावरती ताव मारते. ओके, कंट्रोल करते आणि सांगते तुम्हाला, इतपत रंग आला ना छान सोनेरी की त्याला आपण असं बाहेर काढून घेऊयात आणि हिरव्या चटणीसोबत सर्व करूयात. खूप कमाल लागते हिरव्या चटणीसोबत ही भरलेली मिरच्यांची भजी. तुम्ही एकदा नक्की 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 ट्राय करा. बरं, आता माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की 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 सांगा तुम्हाला कशी वाटली ही भरलेल्या भज्यांची रेसिपी. आणि महत्त्वाचं, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, enjoy.